तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तिकडं भरपूर लांब आहे आपली मोटर तिकडं मित्रांनो चालू. तर खूप लांबून असं पाणी येत आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, असं लांबून पाणी येत आहे आणि आपण रात्रीचं ते वाजले आहे तीन. तर आपण आलो आहे पाणी भरण्यासाठी शेताला. तर एवढं आपण पाणी भरलं गेलं मित्रांनो, पाहू शकता जेवढं बॅकग्राऊंड दिसत आहे एवढं पाणी भरलं गेलं मित्रांनो. कारण की आपले दुसरे कामं पण असतात दिवसा, ते कामं करून आपण आराम करून आलेलो आहे मित्रांनो शेतामध्ये. कारण की रोजचं ते आपले कामच आहे, पण मात्र आपल्याला पण थोडासा फार आराम पाहिजे जीवाला, तरच आपण काम करू शकतो. म्हणून आपण थोडं दोन चार तास आपण आराम केला मित्रांनो आणि आराम क- करून परत आपलं रात्रीचं पाणी भरायला शेतामध्ये आलो आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं काम असतो शेतकऱ्याचा. दिवसा पण काम करावं लागतं आणि परत रात्री पण काम करावं लागतं मित्रांनो. खूप कष्ट असतात शेतकऱ्याच्या प्रत्येक कामामध्ये किंवा प्रत्येक त्याच्या पिकं जे असतो ते काही त्याला खूप मेहनतीने वाढवलं असतं. त्याला रात्र दिवस लक्ष द्यावं लागतं, पाणी द्यावं लागतं, तेव्हाच ते पा पिकं येतो मित्रांनो. तर शेतकऱ्याच्या मागं खूप सारा मोठा कष्ट आहे. खूप कष्ट घेऊन काम करतो शेतकरी, रात्र दिवस मेहनत करतो आणि मात्र आपल्या पिकाला वेळेवर पाणी देतो. त्याचप्रमाणे आपलं काम सुरू आहे मित्रांनो पाणी भरायचं. तर रात्रीच्या वेळेस मित्रांनो खूप थंडी वाजते, म्हणून आपण हा जुगाड केलेला आहे, पाहू शकता. तर असं आपण लाकडं वगैरे मस्त लावून मस्तपैकी शेकोटी बनवले पाहू शकता मित्रांनो. टॉर्चमध्ये चांगलं दिसत नाही आणि असं पाहू शकता खूप छान पद्धतीने दिसत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण रात्रीचं खूप थंडी असते, म्हणून आपण थंडीत एकदम मस्त आपण असं शेकोटी पेटवले मित्रांनो. इकडं परत आपलं मोटरचा विहीर आहे इकडं, तिथं आपण लाईट लावलेलं आहे, मस्तपैकी उजळ दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता. अशा पद्धतीने आपलं कामकाज शे अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये कामकाज चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.